दोन हजार तेवीस साली नियुक्त झालेल्या मदतनीस ताईंना पदोन्नती. दोन हजार तेवीस साली नियुक्त झालेल्या मदतनीस ताईंना पदोन्नती. मुख्य अंतर्गत मुख्य सेविका भरती जुन्या जी आर प्रमाणे. मुख्य सेविकेची वयाची अट पंचावन्न वर्ष. अंगणवाडी ताईंना व त्या चिमुरड्यांना उन्हाळ्याची सुट्टी. हम सब हमारी युनियन, नवी युनियन, नवी युनियन, नवी ताकद. नमस्ते, मी अंगणवाडी सेविका जयश्री वाबळे जावरे, अध्यक्ष अंगणवाडी एक सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य. मैत्रिणींनो, आज आपण आझाद मैदानावर मोठ्या संख्येने आमरण उपोषण करत आहोत आणि अतिशय खेदाची बाब आहे की अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला कुठलीही गोष्ट मागायची ठरली की त्यासाठी मोर्चा आणि उपोषणच करावं लागतं. आज जागतिक महिला दिन साजरा करतोय अख्खा देश, परंतु महिलेला एका अंगणवाडी सारख्या विधवा अनाथ महिलांना आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी अशा प्रकारे रस्त्यावर उतरण्याची वेळ यावी ही अतिशय खेदजनक परिस्थिती. मैत्रिणींनो, आज अक्षरशः लहान बाळांना घेऊन इथे आपल्या सेविका मदतनीस ताई आमरण उपोषणास बसलेला आहे, परंतु सरकारने याची दखल घेतलेली नाहीये. सरकारला याचं काही सुद्धा घेणं देणं नाहीये. आणि आता ज्या आमच्या प्रमुख पाच मागण्या आहेत त्या मागण्यांमध्ये मदतनीस ताईंना पदोन्नती झालीच पाहिजे, तसेच दोन हजार चोवीस ची भरती ही रद्द न करता त्या उमेदवारांना नियुक्ती दिलीच पाहिजे आणि आमची अंतर्गत मुख्य सेविका भरती ही जुन्या जी आर प्रमाणे जुना जी आर दोन हजार दोन च्या जी आर प्रमाणेच आमच्या मुख्य सेविका भरती ही झाली पाहिजे. इतर कर्मचाऱ्यांप्रमाणेच आम्हाला उन्हाळी सुट्टी देखील मिळाली पाहिजे. आमचे लहान मुलं असतात, सगळ्या कर्मचाऱ्यांना उन्हाळ्याची सुट्टी असतात आणि अंगणवाडी ताई मात्र शाळेत असते, याचा विचार शासनाने करावा. त्यामुळे उन्हाळ्याची सुट्टी मिळाली पाहिजे आणि महसूलची जाचक अट सुद्धा शासनाने रद्द केली पाहिजे, असं मी माझ्या पूर्ण संघटनेच्या वतीनं सरकारला विनंती करते. धन्यवाद.